फेसबुकवर पाच हजार फ्रेंड्स, इंस्टाग्रामवर हजारो फ्रेंड्स, व्हॉट्सअपवर शेकडो कॉन्टॅक्ट आणि त्या व्यतिरिक्त पण ऑफिसचे फ्रेंड्स, जिमचे friends, school friends, college friends. आपल्याकडे या जमान्यात फ्रेंड्सची काहीच कमी नाहीये. पण मला एक सांगा, ह्यापैकी असे किती जण आहेत जे तुम्ही रात्री तीन वाजता कॉल केल्यावर पण अवेलेबल असतील? हं? नमस्कार, मी आरती, स्वागत करते तुमचं आरती संग्रह या माझ्या YouTube चॅनलवर आणि प्रवास टू पॉईंट ओ सिरीजच्या सहाव्या आणि the most needful भागात. काही नाती आपल्याला आहेत तशीच एक्सेप्ट करावी लागतात, पण काही नाती आपण स्वतः चूज करू शकतो, स्वतः निवडू शकतो आणि मैत्री हे त्यामधलंच एक नातं आहे. आपले मित्र आपण स्वतः चूज करण्याची इतकी सोन्यासारखी संधी आपल्याकडे असताना पण आपण डोळे बंद करून सगळं कळत असून पण काही लोक आपल्या आयुष्यात निवडतो आणि त्यांच्यासोबतच्या नात्याला मैत्री असं नाव देतो. जस्ट because आम्ही एकत्र काम करतो किंवा आम्ही बाजूला बसतो किंवा आम्ही एकत्र घरी जातो म्हणून कोणी उठसूट आपले फ्रेंड कसं काय होऊ शकतं? आपल्याला आपला सर्कल फिल्टर करता आला पाहिजे. हां, मी मान्य करते की त्यामुळे आपला सर्कल लहान होईल, पण सोबतच व्हॅल्युएबल पण होईल. तर या व्हिडिओमध्ये मी माझ्या अनुभवावरून असे पाच पॉइंट्स तुमच्याशी शेअर करणार आहे, ज्यामुळे माझ्यासारखं तुम्हालाही तुमचे खरे आणि व्हॅल्युएबल फ्रेंड्स शोधायला मदत होईल. So let's start. Vibe matters. तर काही लोकांशी बोलल्यावर, त्यांना भेटल्यावर किंवा कधी कधी तर फक्त त्यांचा प्रेझेन्स जरी असेल ना तरी आपल्याला खूप छान फील होतं, छान रिलॅक्स फील होतं, सेफ फील होतं आणि आपल्याला खोटं नाही वागावं लागत, कारण आपल्याला माहीत असतं की ही व्यक्ती आपल्याला जज नाही करणार. पण याच्याच विरोधात काही लोक आपल्याला, काही लोकांना भेटल्यावर, त्यांच्याशी बोलल्यावर आपल्याला डल फील होतं. ते लोक आपली एनर्जी शोषून घेतात, आपल्याला मेंटली आणि इमोशनली ड्रेन करतात आणि मस्करीच्या नावाखाली आपल्याला कमीपणाची भावना देतात. आणि एक असते मस्करी आणि एक असते मस्करी ज्यामुळे समोरचा व्यक्ती आपल्या मनात सेल्फ डाऊटची भावना क्रिएट करतो. तर आपल्याला ही वाईब ओळखता आली पाहिजे आणि त्यानुसार आपल्याला आपले मित्र चूज करता आले पाहिजे, असे लोक चूज करता आले पाहिजे जे लोक आपल्याला आपल्या सराउंडिंगमध्ये हवे आहेत. ते तुमचा आरसा बनायला अजिबातच घाबरत नाहीत. म्हणजे त्यांना असं नाही वाटत की ही कुठे चुकते हे जर मी हिला सांगितलं तर आमची मैत्री तुटेल किंवा हिला राग येईल वगैरे. यापेक्षा त्यांना वाटतं की हिला राग आला तरी चालेल, पण मला तिला सांगणं खूप इम्पॉर्टंट आहे की ती कुठे चुकते. पण यात पण प्रकार आहे.
ते लोक चार चौघांसमोर तुमची बाजू सांभाळून घेतील आणि नंतर एकट्यामध्ये तुम्हाला तुमची चूक दाखवतील, ना की चार चौघांसमोर त्यांना दाखवायचं असेल की बघा ही किती चुकली आहे, बघा ही कुठे चुकली आहे. त्यांना फक्त एवढंच हवं असतं की तुम्हाला कळावं आणि ते ते बरोबर करतात. बाकीच्या नात्यांप्रमाणे मैत्रीत पण विश्वास तितकाच महत्वाचा आहे. मी तुम्हाला एक एक्झाम्पल देते की एखादं डिस्कशन सुरू असेल आणि त्या डिस्कशनमध्ये तुम्ही नाही आहात, पण तुमचा तुम्ही ज्या व्यक्तीला मित्र म्हणता ती व्यक्ती तिथे आहे, तर तुम्हाला इतका कॉन्फिडन्स असला पाहिजे की त्या डिस्कशनमध्ये माझ्याबद्दल तरी काही चुकीचं बोललं जाणार नाही, कारण माझा मित्र तिथे आहे आणि त्याच्यासमोर माझ्याबद्दल कोण काही चुकीचं बोलणारच नाही. किंवा बोललंच तर मला माहित आहे की माझा मित्र माझ्या बाजूने नक्की बोलणार. आणि त्या विचाराने तुम्ही जर रिलॅक्स असाल ना तर बस वही है फ्रेंड, वही है रिअल फ्रेंड, वहीच है वहीच है. No time limits. तुम्हाला तुमची मैत्री टिकवण्यासाठी स्ट्रगल नाही करावा लागत. रोज मला हिच्याशी कॉलवर बोललंच पाहिजे, रोज मला हिला जाऊन भेटलंच पाहिजे, किंवा आम्ही एकत्र पार्ट्या केल्याच पाहिजे, नाईट आउट्स केलेच पाहिजे, तरच आमची खरी मैत्री. अरे ही तर आमच्यासोबत नाईट आउटला पण येत नाही, ही काय माझी मैत्रीण. <laughs> असे खरे फ्रेंड्स नसतात. ॲक्च्युली खरे फ्रेंड्स जे आहेत ते आपल्या टाइमची, आपल्या प्रेझेन्सची डिमांड नाही करत. ते समजून घेतात. हा आपल्याला चार शिव्या देतील की यार काय ना तू आलीस, पण का नाही तू आलीस, पण त्या गोष्टीची डिमांड नाही करत ते, किंवा ही नाही आली म्हणून आमची मैत्री तुटली वगैरे अशातला भाग नसतो. तुम्ही खूप दिवस बोलला पण नाही तरी पण तुमच्या मैत्रीमध्ये काही फरक नाही पडत. आणि कारण तुम्हाला माहित असतं की ही व्यक्ती मी जेव्हा मला गरज असेल तेव्हा कॉल करेन ना, तेव्हा दोन मिनिटात इथे हजर. त्यामुळे हे टाइमलेस मैत्री आहे, यामध्ये टाइमची किंवा प्रेझेन्सची डिमांड नाही केली जात. हॅपी इन your happiness. असे मित्र जे तुमच्या आनंदात आनंदी होतात. आता तुम्हाला हे ऐकताना असं वाटेल की हा हे आम्हाला माहीतच आहे हा पॉईंट, पण जेव्हा तुम्ही ऍक्च्युअलमध्ये हे अनुभवाल ना, म्हणजे हा खूप मोठा पॉइंट आहे. खूप कमी लोक असतात जे आपल्या आनंदात आनंदी होतात, I mean genuinely आनंदी होतात, कळलं? आणि ना अजून एक म्हणजे काय माहितीये, त्यांना काही लोक असतात ना पार्टी दे पार्टी दे, <laughs> तर हे तसे नसतात. हे लोक तसे नसतात. ह्यांना हे पण कळत असतं की ही आत्ता पार्टी देऊ शकते का. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला नवीन जॉब लागलाय, तर हे मित्र असे नाही म्हणत की चल तुला नवीन जॉब लागला ना आता मला पार्टी पाहिजे हा.
कारण त्यांना माहीत असतं की हिला नवीन जॉब लागलाय पण हिची अजून सॅलरी नाही आली आहे, ही पार्टी कशी देईल, हे त्यांना कळत असतं. तुम्हाला असं वाटेल की खरंच असे मित्र पण असतात का की जे एवढा विचार करतात? तर एवढे मित्र, असे मित्र असतात, खरंच असतात. फक्त तुम्हाला ते शोधता आले पाहिजे. जर तुम्ही ऑलरेडी अशा लोकांनी घेरलेले असाल जे तुमचे मित्र नाही आहेत पण तुम्ही त्यांना मित्र समजताय मित्र, तर तुम्हाला खरे मित्र शोधताच येणार नाहीत. म्हणून तुमचा सर्कल फिल्टर करा, खूप सिलेक्टेड लोक तुमच्या सर्कलमध्ये ठेवा आणि एक व्हॅल्युएबल सर्कल क्रिएट करा तुमच्या भोवताली. आणि हा, मग तुम्ही त्यांना फ्रेंड म्हणू शकतात. सो इन शॉर्ट, मोटा मोटा मला हेच बोलायचंय की असे मित्र जे तुमच्यासाठी पंख बनतील, तुम्हाला उडण्यासाठी प्रोत्साहन देतील, आ, तुम्हाला पुश करतील तुम्ही थांबल्यावर, आणि ज्यांच्यासोबत राहणं खूप इझी असतं, अ, ज्यांच्यासोबत टाइम स्पेंड करण्यासाठी, त्यांच्यासोबत नातं टिकवण्यासाठी तुम्हाला स्ट्रगल नाही करावा लागणार, तेच आहेत तुमचे खरे मित्र. तर असा होता आजचा व्हिडिओ. आता तुम्हाला कळलं असेल ना की मी या व्हिडिओला the most needful video का म्हटलं ते, कारण या गोष्टी समजणं खरंच खूप महत्त्वाचं आहे आपल्या आयुष्यात. आणि अ, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला प्रेम द्या, लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा हा व्हिडिओ तुमच्या मित्रांशी. आपण पुन्हा भेटू पुढच्या गुरुवारी. अ, तोपर्यंत.